मागच्या वेळेच्या परिस्थितीमध्ये माण मतदारसंघ हा काँग्रेसकडेच होता, परंतु पंधरा वर्षे ते आमदार असून या विभागामध्ये एकही औद्योगिक प्रकल्प त्यांनी आणलेला नाही. लोकांनी परत एकदा काँग्रेसच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे. तो पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना तेवीस वेळा माण तालुक्यात आले. माण तालुक्याची जनता सुज्ञ आहे, त्यांना माण तालुक्यामध्ये पाणी कोणी आणलं
आज दहिवडीत संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं, काँग्रेसच्या अण्णाभाऊ साठेंची जयंती केली आणि काय परिस्थिती, काय तयारी सुरू आहे विधानसभेच्या?
नाही. आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने सन्माननीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस चेन्नीथाला साहेबांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला एक कार्यक्रम दिलेला आहे. त्यानुसार जिल्हा काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक, तालुका कार्यकारिणीची बैठक, तर आज माण तालुका कार्यकारिणीच्या बैठकीने या निमित्ताने कार्यकर्त्यांचे मतं जाणून घेणे, बूथ कमिटीचा आढावा घेणे या संदर्भात आजची मीटिंग होती. खऱ्या अर्थाने माण तालुक्यामध्ये जे कटापूरचं जे पाणी आलं त्यात खऱ्या अर्थानं श्रेय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं आहे. आणि माण हा मतदारसंघ सातत्यानं काँग्रेसच्या पाठीमागे राहिलेला आहे आणि या भागातील लोकांची जडणघडण ही काँग्रेसची आहे. त्याच्यामुळं आजच्या मीटिंगमध्ये सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हाताचं चिन्ह या विभागामध्ये मिळालं पाहिजे अशी मागणी केलेली आहे. आज राहुल गांधींनी देश पातळीवरती जी भूमिका घेतलेली आहे, त्यांच्यासोबत प्रियंका गांधी ज्या प्रकारे भाजपच्या कामावरती ज्या प्रकारे प्रहार करतायत आणि जे काही त्यांनी दिशाभूल करण्याचं ह्या भारत देशाला, समाजाला काम केलेलं आहे, तो त्याची सर्व राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाल्यानंतर एक प्रखर अशा प्रकारे भूमिका या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांची संसदेत असतील ती पार्लमेंट पासून रस्त्यापर्यंत मांडण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे. त्याच्यामुळं राहुल गांधींचा संघर्ष, प्रियंका गांधींचं एक सर्वसामान्य लोकांचं असलेलं आकर्षण आणि त्याच्यामधून समाजाच्या सर्व जे घटक आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसची पार्श्वभूमी तयार झालेली आहे. लोकांनी परत एकदा काँग्रेसच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे, तो आत्ता लोकसभेच्या निकालामुळे तुम्हाला जाणवून येईल. आज इथे सगळे चर्चा झाली, त्याच्यामध्ये मागच्या वेळेच्या परिस्थितीमध्ये माण मतदारसंघ हा काँग्रेसकडेच होता, परंतु तत्कालीन आमचं ठरलंय ह्या परिस्थितीमध्ये कुठल्या पक्षाला न देता एका पक्षाला, एका व्यक्तीला तो मतदारसंघ दिला गेला.
किंवा जनता
आमदारांच्या विरोधात बंड म्हणण्यापेक्षा त्यांनी काँग्रेस पक्षाशी गद्दारी केलेली आहे आणि माण तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विकासाचा जो साखर कारखान्याचा प्रश्न होता, या भागामध्ये कारखानदारी उभे राहिली पाहिजे ही आमची सातत्यानं भूमिका होती. त्या संदर्भामध्ये या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी काही केलं नाही. या भागातील शेतकऱ्यांच्या विकासाचा साखर कारखाना उभा करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्याचं काम चालू केलं. त्याच्यामध्ये अंतर अडथळा आणून या ठिकाणच्या बेरोजगार आणि शेतकऱ्यांच्यावरती अन्याय करण्याचं काम या विभागातील लोकप्रतिनिधींनी केलं नाही, केलेलं आहे. पंधरा वर्ष ते आमदार असून या विभागामध्ये एकही औद्योगिक प्रकल्प त्यांनी आणलेला नाही. माण तालुक्याची जनता सुज्ञ आहे. त्यांना माण तालुक्यामध्ये पाणी कोणी आणलं? पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना तेवीस वेळा माण तालुक्यात आले आणि त्यांच्यामुळेच या तालुक्यामध्ये पाणी आलं. पर्यायानं काँग्रेसची भूमिका त्याच्यात महत्वाची होती. त्याच्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांचं जे योगदान आहे मानच्या प्रती, ती मानची जनता कधीही विसरणार नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.